नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या Jeevan ek rangmanch या चॅनलवर. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूप सुंदर विषय घेऊन आले आहे. हा विषय तुमच्या हृदयाला स्पर्श करून जाईल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओचं शीर्षक आहे, कोण म्हणतं बाप प्रेग्नंट नसतो. बायकोला दिवस गेले, पहिल्या तीन महिन्यात काळजी घ्यायची असते, त्यामुळे तिला नाजूक गोष्टीही त्याने उचलू दिल्या नसतील. घेतलं असेल त्याने आपल्या बायकोचं थोडं बाईपण, केली असतील बायकोची कितीतरी कामं स्वतःच. बायकोच्या पोटात छोटा गोळा तयार होऊ लागल्यावर त्याच्याही पोटात वाढत होता काळजीचा गोळा. पाचव्या महिन्यात पोट जास्त दिसू लागल्यावर bayko पोटावर हात ठेवून दाखवायची त्याला. मग तो तिच्याकडे बघून हसायचा खूपदा. bayko कधीतरी विचारत असायची, काय वाटतं आत कवी असेल की कवयित्री? त्यावेळी त्याला काहीच बोलता आलं नाही, कारण त्यापेक्षा बाप होणं मोठं असेल त्याच्यासाठी. शेवटचे दोन महिने उरल्यावर खूप जपलं त्याने तिला. थोडा तिचा व्यायाम व्हावा म्हणून दररोज चालायचा तिच्यासोबत रात्रीच्या वेळी. तिला हवं नको ते त्याने जागेवर आणून दिलं. तिच्या वाढत्या पोटावर आपले हात ठेवून कधी एखादी कविता वाचायचा. घेतली असेल त्याने तिच्या नाजूक पोटाची अतिशय काळजी, बाळाला थोडंही दुःख होऊ नये म्हणून. शेवटच्या महिन्यात bayko माहेरी गेली. दिवसांची उलटी गिनती सुरू झाली. त्या कमी दिवसात त्याने कितीतरी स्वप्न रंगवली बाळाची. बाळाच्या पाऊंडमधल्या वजनापेक्षा कितीतरी वजनी स्वप्न पाहिली त्याने बाळासाठी. किती किती ती काळजी, सीझर होईल की नॉर्मल, सीझर झालं तर किती त्रास होईल तिला. शेवटचा दिवस आला, bayko दवाखान्यात दाखल, डिलिव्हरीची वेळ आली. हा बाहेर बसून वाट बघत होता. बायकोचं डिलिव्हरीचं ओरडणं सहन झालं नसेल त्याला. जिला आपण कधीच त्रास दिला नाही तिला असा त्रास होताना वाढत होती त्याच्याही मनाची तळमळ, पण त्याने एक अश्रूही काढला नाही. इतक्यात दरवाजा उघडला, तो आत शिरला. मनात धडधड. कोणीतरी बोललं, तुम्हाला मुलगी झाली. एका पोरीने बापाला जन्म दिला आणि इतके दिवस जमवून ठेवलेल्या डोळ्यातल्या आनंद अश्रूंची डिलिव्हरी झाली. कोण म्हणतं बाप प्रेग्नंट नसतो? कोण म्हणतं बाप प्रेग्नंट नसतो? धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन हृदयस्पर्शी व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा Jeevan ek rangmanch.